हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपला शिवण क्लासचा 17वा दिवस आहे. कालच्या व्हिडिओत आपण ब्लाऊज कसा जोडायचा ते बघितलं. आजच्या व्हिडिओत आपण ब्लाऊज चा फ्रंट पार्ट आणि संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग कशा पद्धतीने करायची ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर ब्लाऊजचा टक्स वगैरे कसा घ्यायचा ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगतेय. तर मी आडवा टक्स जो आहे तो 1.25 इंचाचा घेतलेला आहे. जर तुम्ही व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवलं तर नंतरून तुमच्या लक्षात राहत नाही, त्यामुळे तुम्ही आत्ताच व्हिडिओला नक्कीच लाईक करून ठेवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथं पाहू शकता जो कटोरीचा आपण पॅटर्न काढलेला होता त्याच्यावरूनच आपण हा ब्लाऊज स्टिच केलेला. तर जो काय आपला टक्स पॉईंट निघलेला होता उभा, तुमचा किती पण येईल असेल 3 इंचापर्यंत, 2.75 इंच, तर तेवढा आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आडवा टक्स 1.25 इंचाचा घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी इथं टक्सला टीप मारून घेतलेली आहे कटोरीला. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करून बघा, खूप छान अशी ब्लाऊजची फिटिंग वगैरे बसते. तर आता इथे आपल्या दोन्ही पण कटोऱ्या तयार झालेल्या आहेत. तर ज्या साईडच्या क्रॉस पट्ट्या आहेत त्या आपल्याला इथं घ्यायच्या आहेत आणि दोन्हीही साईडच्या क्रॉस पट्ट्यांना कटोरे आपल्या चेक करायचं आणि दोन्हीही साईडच्या कटोरे जे आहेत ते या पद्धतीने आपल्याला जॉईंट करायचे आहेत. तर कटोरी जोडताना आपल्याला वरच्या साईडनी जोडायची आहे, जेणेकरून बघा असा खालचा पार्ट एक्स्ट्रा झाला तर आपल्याला थोडंसं नॉर्मल कट करायचं, शक्यतो कटोरी ही कट करायची नाही आहे. तर मी एक पार्ट खालच्या साईडनी जोडते. तुम्हाला जर तुम्ही नवीन ब्लाऊज शिकत असाल तर तुम्हाला वरतूनच कटोरी जोडायची आहे, दोन्हीही कटोऱ्या ह्या गळ्याच्या साईडनी जोडायच्या आहे. तर मी इथं ना एक साईड खालच्या साईडनी जोडून घेतली, एक साईड वरच्या साईडनी जोडून घेतली. तर या पद्धतीने आपल्या दोन्हीही साईडच्या कटोऱ्या जोडून घेतल्या. योगपट्टी या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायची आहे. तर दोन्हीही पार्ट बघा या पद्धतीने जॉईन केलेला असा पार्ट ठेवून घ्यायचा आणि ही योगपट्टी आपल्याला अशा पद्धतीने आपल्या फ्रंट पार्टवर कटोरीवर ठेवून अशा पद्धतीने जसं व्हिडिओ दिसत आहे त्या पद्धतीने आपल्याला अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आहे. आतमधला पार्ट जो आहे तो असा फोल्ड करायचा आणि जे अस्तरची पट्टी आहे ती त्याच्यावरती ठेवून आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे त्याच पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप ब्लाऊज जो आहे तो या पद्धतीने स्टिच करायचा आहे. आणि आता आतला कपडा जो होता आपला फ्रंट पार्ट तो आपल्याला इथे बाहेर काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला आपली योगपट्टी जी आहे ती आपण जॉईंट करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राची झालेली मी इथे कट करून टाकतीये शेपमध्ये. आता आपण दुसऱ्या साईडची पण योगपट्टी त्याच पद्धतीने जॉईंट करून घेणार आहोत. या पद्धतीने ठेवल्यानंतर अशा पद्धतीने ठेवायची आणि अशा पद्धतीने अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची.
जर तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्कीच बघा. आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज 40 साईजपर्यंत संपूर्ण कटिंग जे आहे ते शेअर केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण आता कटोरी ब्लाऊजचं स्टार्टिंग केलेलं आहे. तर कटोरी ब्लाऊजसुद्धा आपले आपण आत्तापर्यंत मी तुमच्यासोबत कटिंग आणि स्टिचिंग शेअर करते. तर आपला हा स्टिचिंगचा ब्लाऊज आहे. कालचा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा कशा पद्धतीने पार्ट जोडायचे आहेत म्हणून. तर दोन्हीही पार्ट आपले जोडून झालेले आहेत. आता इथं आपल्याला मागील गळ्याची जी पट्टी निघलेली होती ती आपल्याला ठेवायची आहे जपून, जेणेकरून आपल्याला एक हुकलूक किंवा पट्टी लावण्यासाठी काम येते. तर मी इथे एक पार्ट उलटा करून ठेवायचा आपल्याला आणि या पद्धतीने अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची. तर ही जी पट्टी आहे ही आपली आय पट्टीसाठी लागल्या जाणार आहे. अर्धा इंचाने टीप मारल्यावर त्याच्यावर एक दाब टीप द्यायची आणि या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला याच्या कडेने टीप मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण इथं गळ्यानुसार पट्टी कट करून टाकली. तर आता आपण दुसऱ्या साईडची पट्टी इथं जॉईन करून घेणार आहोत. तर इथं जर आपल्याकडं मॅचिंग कपडा नसेल तर आपण दुसरा पण कपडा इथं यूज करू शकतो. जसं मी आता इथं दुसरा अस्तरचा कपडा घेतलेला आहे. जर तुमच्या ब्लाऊज कटिंग करताना आपले जो कपडा असतो, अस्तर असतं, ते आपल्या एक्स्ट्रा जास्त असेल तर तुम्हाला इथं या पद्धतीने पट्टी काढून 1.5 इंचाची घेतली तरीही चालेल. अशा पद्धतीने काढून ती जोडायची आहे. तर एक पट्टी मी उलटा पार्ट ठेवून जोडली आणि एक पट्टी मी या पद्धतीने सरळ पार्ट ठेवून जोडली. तर एक पट्टी आपली हुक पट्टीसाठी आणि एक पट्टी आपली आईस पट्टीसाठी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने इथे आपण कटिंग करतानाच गळा हा मोजून घेतलेला होता. जर तुम्हाला इथं वाटलं आपल्याला गळा अजून थोडासा खाली नॉर्मल करायचा आहे तर तो तुम्ही इथे करू शकता. अशा पद्धतीने शेप देण्यासाठी इथं थोडंसं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने पुढचा गळ्याचा शेप आपला तयार आहे. आता जी मागील पट्टी निघली होती त्याच्यामध्येच आपण आपल्याला पायपिंग करण्यासाठी मी इथे कट करते. नॉर्मल असं तिरकं करून घेतलेला आहे, कारण की पट्टी जी होती ती सरळ होती. आणि या पद्धतीने आता आपल्याला तिला जॉईन करायचं आहे, पायपिंग करून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने आपण याला फोल्ड करून घेतली. आता एक्स्ट्राचा कपडा इथं कट करून टाकायचा. आता आपल्याला जेवढं जाडीचं पायपिंग पाहिजे, बारीक जाड, त्या पद्धतीने इथे पायपिंग आपल्याला इथं करून घ्यायची आहे.
तर जो खाचा असतो आपला त्या खाचेमध्येच आपली टीप आली पाहिजे. लगेचच मी इथं आय पण करून घेते. तर आपली एकूण 5 आय ही येत असतात. जर तुमची फ्रंट पार्टला ब्लाऊजची उंची जास्त आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजची उंची जर जास्त असेल तर मग तुमची आय ही सहा आयसुद्धा येऊ शकतात. तर आपला हा पार्ट रेडी झाला. आता दुसऱ्या पार्टची पण आपण पायपिंग जी आहे ती लगेचच करून घेऊ. टिप मारून घेतली आपण आणि या पद्धतीने याच्यावरतून फोल्ड करून घ्यायची आहे पट्टी आपल्याला. आता जेवढे जाड पाहिजे तेवढी पायपिंग करून घ्यायची. जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल कोणी मैत्रिणी तर चॅनललासुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. तर याच्या पुढचे तुमच्यासोबत कटिंगचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला भेटतील. आता आपले दोन्ही पार्ट तयार झाले. आता आपल्याला फिटिंग करायचे आहेत. तर जो आपण मागील पार्ट तयार करून घेतलेला होता त्याचबरोबर आपण हे फ्रंट पार्ट उलटे त्याच्यावरती ठेवायचे. खालून मागील पार्ट सरळ ठेवायचा आणि त्याच्यावरती हे दोन्हीही पार्ट असे उलटे ठेवायचे, म्हणजे ते बरोबर लागल्या जातात. तर अर्धा इंचाने आपल्याला इथे शोल्डर हे जोडून घ्यायचे. शोल्डर जोडून घेतल्यानंतर इथं व्यवस्थित मागे पुढे झालेला पार्ट व्यवस्थित सरळ करून घ्यायचा. शोल्डर वगैरे जास्तच आपल्याला इथे थोडंसं कट करून टाकायचं. बाही जॉईंट करून घ्यायची. बाहीचा जो खोल भाग आहे तो आपल्याला कटोरीकडून जोडायचा आहे, त्यासाठी मी इथे मार्किंग करून घेतलेला आहे. तर तो पार्ट आपला कटोरीकडून लागल्या जाईल आणि जो उथळ भाग असतो तो बॅकला लागला जाईल. तर अशा पद्धतीने मधला सेंटर धरून आपल्याला इथे बाही जोडून घ्यायची आहे. अर्धी अर्धी बाही जोडून घ्यायची, म्हणजे बाही ही आपली मागे पुढे होत नाही आणि परफेक्ट अशी लागल्या जाते. तर या पद्धतीने आपली एक बाही आपण लावून घेतली. आता दुसरी पण बाही या पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट करून सुद्धा नक्की विचारा, आपण त्याच्यावरती रिप्लाय नक्की देईन, नाही तर त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू. तर अशा पद्धतीने आपण प्रश्न विचारू शकता. त्याच्यानंतर आपण इथे फिटिंग पाहू शकता तुम्ही, कुठेही कमी जास्त आपला पार्ट होणार नाही आहे. तर या पद्धतीने आपण 0.75 इंचानी योगपट्टी ही वाढवलेली होती कटिंगमध्ये. तर इथं पाहू शकता तुम्ही कुठंही कमी आणि जास्त नाही आहे. तर तुम्हालासुद्धा अशा पद्धतीने ही कटिंग करून ब्लाऊज स्टिच करायचा आहे आणि तुम्ही याचा फायनल लुकसुद्धा बघू शकता.
तुम्ही स्वतःचं ब्लाऊज स्वतः कटिंग करून स्टिच करा आणि त्याचा फायनल लुकसुद्धा तुम्ही नक्की चेक करा कशा पद्धतीने ब्लाऊज हा बसतो म्हणून. तर पाहू शकता या पद्धतीने आपण इथं त्या एका साईडची फिटिंग झाली आपली, म्हणजे फक्त बॉक्स फिटिंग केलेली आहे, अजून प्रॉपर फिटिंग आपली बाकी आहे. तर सगळ्यात पहिला आपण ही आतमधला भाग जो आहे तो मी एक्स्ट्रा करून घ्यायचा आहे, आपल्याला जोडून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा भाग कट करून टाकलेला आहे. बाहीला जॉईंट जो आहे ना तो मी दिलेला नाही आहे. जर तुमचा दंडघेर जास्त असेल, मोंढा जास्त असेल, आपण मोजून टाकलेला आहे, तर बाही कटिंग मी दाखवलेली नाही आहे ह्या व्हिडिओमध्ये आणि त्यामुळे मी इथं बाहीला जॉईंट वगैरे सुद्धा देऊन घेतलेला नाही, कारण की दंडघेर एवढा नव्हता, 6.5 इंचाचा होता, तर जो प्रॉपरमध्ये बसणार आहे, मुंडाघेरसुद्धा प्रॉपरमध्ये बसणार आहे. सगळ्यात तर पहिलं मी इथं मोंढामध्ये मार्किंग करून घेतलं. जे काय आपला छातीचा चौथा भाग आलेला होता, आपण जो लिहून घेतलेला होता, त्यामुळे आपण ब्लाऊजवरची मापं घेताना प्रॉपर घ्यायची, फिटिंग म्हणजे आपली व्यवस्थित येईल. तर दंडघेर आपला जेवढा आलेला आहे तेवढं आपण इथं मापं टाकून घ्यायची आहे. तर दंडघेर 6.5 इंच होता आणि जो छातीचा भाग होता तो 34 छातीचा होता. तर मग तुम्ही इथं 34 छातीनुसार आणि कमरेचा भाग हा 28.5 इंच होता, तर मी 7.25 इंचावरती इथे मार्किंग करून घेतलं कमरेच्या साईडला दोन्हीही साईडने. तर जी आयपट्टी असती ती अर्धा इंच अंतर सोडून द्यायचं आहे आपल्याला आणि तिथून पुढेच माप मोजायचं आहे. तर मी 8.5 इंच 8.5 इंच अशा पद्धतीने माप मोजून घेतलं. दंडघेर जो होता तो 6.5 इंच होता बघा या पद्धतीने. आता प्रॉपरमध्ये आपली सरळ लायनिंगमध्ये आपली टीप ही येणार आहे. तर अशा पद्धतीने दंडघेर, छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग हे आपल्याला टाकून घ्यायचं आणि या पद्धतीने सरळ भाग घेऊन सरळ टीप मारून आपल्याला इथे घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपली टीप मारून झाली, तर सरळ आपली टीप आलेली आहे, म्हणजे फिटिंगसुद्धा आपली व्यवस्थित येणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने थोडीशी लायनिंग पण ओढून घेऊ शकता खडूचं मार्किंग करून. संपूर्ण ब्लाऊज आपला इथे तयार आहे, तुम्ही बघू शकता. 28.5 इंचाचं कमर, 8.5 इंचाची छाती आणि 6.5 इंचाचा दंडघेर संपूर्ण मार्किंग आपण करून ह्या ब्लाऊजची फिटिंग करून घेतलेली आहे. तर आपला इथं संपूर्ण ब्लाऊज रेडी आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये कटिंगसोबत. श्री स्वामी समर्थ.